Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, आपण सुंदर, स्टायलिश आणि आकर्षक दिसावं असे प्रत्येकीलाच वाटते. कोणत्याही कपड्यामधील लुक हा ज्वेलरीशिवाय पूर्णच होत नाही. काही बेसिक ज्वेलरी जसे की गळ्यात मंगळसूत्र किंवा चेन, कानात इयरिंग्ज आणि नाकात नोजरिंग आपण डेली घालतो. नाकातील नोज रिंग्ज या भारतीय संस्कृतीचा एक भाग असून त्या स्टायलिश आणि मोहक दिसतात. नोजरिंगमुळे आपल्या चेहऱ्याला खूपच आकर्षक आणि प्रिटी लुक येतो. नोजरिंगमुळे आपला चेहरा अधिक खुलून येतो. सेलिब्रिटीपासून सुपरस्टार, ब्लॉगर्स आणि मॉडेल्स प्रत्येकीचाच हा आवडीचा दागिना आहे. जर तुम्ही देखील trendy small nose pin design वापरण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या मुगवटचे म्हणजेच नोजरिंगचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आलेले आहे. डायमंड स्टोन डिझाईनच्या अशा लहान आकाराच्या गोल्ड नोज रिंग तुम्ही कार्यक्रमात तसे कोणत्याही ऑकेजनला घालण्यासाठी निवडू शकता. सिंगल स्टोन आणि फ्लॉवर डिझाईन असलेली ही गोल्ड नोज पिन सिंपल पण क्लासिक निवडीसाठी बेस्ट आहे. नोज पिन स्क्रू क्लोजिंग डिझाईनसह येते. डेली यूजसाठी तुम्ही ही डिझाईन निवडू शकता. जर तुम्ही एक मॉडर्न स्त्री असाल आणि तुम्ही ट्रेंडी आणि आकर्षक डिझाईन शोधत असाल तर ही नाजूक फ्लॉवर नोज स्टड रिंग तुम्हाला खूपच क्लासी आणि प्रिन्सेस लुक देईल. पार्ट्या, फंक्शन्समध्ये घालण्यासाठी तुम्ही अशा नोज रिंग्स ट्राय करू शकता. असे पूर्ण सोन्याचे नोज हुप रिंग्स देखील तुम्ही निवडू शकता. यामध्ये अशा नवनवीन डिझाईन्स तुम्हाला आवडतात का पहा. सर्वच ट्रेंडी कलेक्शन आहेत. या अशा हुप्स नोज रिंग तरुण स्त्रिया, किशोरवयीन तरुणींना खूपच सुंदर दिसतात. कोणत्याही आउटफिटसोबत मिक्स मॅच होतात आणि जुळतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यावर डिझाईन देखील करून घेऊ शकता. स्मॉल स्टड नोज रिंगचे सुंदर डिझाईन्स देखील पहा. या अशा नोज रिंग्समध्ये अनेक डिझाईन्स आणि पॅटर्न आपल्याला बघायला मिळतात. अशा नोज रिंग देखील खूपच छान दिसतात. तसेच little pearl gold nose ring पहा. मोती जवळजवळ कोणत्याही दागिन्यामध्ये समावेश केला जाऊ शकतो. सुंदर रंगीत मोती किंवा साधा गुलाबी किंवा पांढरे गोड्या पाण्याचे मोती सोन्याच्या नोजपिनमध्ये उत्तम प्रकारे ॲड केले जाऊ शकतात, जे दिसायला खूपच छान दिसतात. या अशा सोन्याच्या नोजरिंग्स तुम्ही पाचशे रुपयांपासून चार हजारापर्यंत घडवून घेऊ शकता आणि तुमच्या लुकमध्ये ग्लॅम जोडू शकता. यातील एकही नोजरिंग डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर स्क्रीनशॉट घेऊन तुमच्या जवळच्या सोनाराला दाखवून नक्कीच अशी डिझाईन तुम्ही बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करणे. असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.